Audio Jungle. Audio Jungle.
ससानेजी, आपला प्रचारची सुरुवात झालेली आहे, काय सांगणार, कसा लोकांचा प्रतिसाद भेटत आपला, काय रिस्पॉन्स आहे?
हा, प्रतिसाद प्रतिसाद खूप चांगला भेटत आहे. लोक मला चांगलं मदत करत आहेत, सहकार्य करत आहे. आपण अपक्ष उभे आहेत तर लोक पक्षांना वैतागले आहेत. कोणता पक्ष कोणासोबत जाईल, आज ह्याच्यासोबत तर उद्या त्याच्यासोबत जाईल. आता तुम्ही तर भाजप तिकडे एम I am सोबत गेली, काँग्रेससोबत गेली, विचारधारा राहिलीच नाही. ह्या लोकांनी ना महाराष्ट्राची वाट लावून टाकली साहेब. तर लोकांना पक्षाकडून काय अपेक्षा राहिली नाही. तर एक अपेक्ष म्हणजे अपक्ष सुशिक्षित उमेदवार आहे, त्याला साथ देत आहेत लोक.
आपण राष्ट्रवादीमध्ये होते, नंतर आपण अपक्ष उमेदवार लढत आहे, तो काय झालं असं की आपण अपक्षमध्ये उभे राहिला?
आता रोहित ससाणे एकटा नाही, अख्ख्या वसई विरार महाराष्ट्रामध्ये ना निष्ठा काय आहे, मग राजकारणात माणसाने यावा, निष्ठा बाजूला ठेवून यावा. म्हणजे निष्ठा जो ठेवण त्याला नाही भेटणार नाही अशी परिस्थिती आहे. एक निष्ठेने आम्ही पक्ष एकत्र होता तेव्हाही पवार साहेबांसोबत होतो, पक्ष विभ-, विभक्त झाला तेव्हा पवार साहेबांसोबत होतो. एकनिष्ठ राहिले तर फळ मला पक्षाने दिलं. आणि या ठिकाणी मलाच नाही, आमच्या राष्ट्रवादी जेवढे माझे सहकारी होते कोणालाही उमेदवारी दिली नाही आणि त्यांनी बहुजन विकास आघाडीला ब-, बिनशर्त पाठिंबा दिला.
आपण खूप सामाजिक विषयावर आंदोलन केलेलं आहे, महानगरपालिका मुख्यालयाच्या समोर उभं आंदोलन केलेलं आहे आणि आता एक मुलगीचा प्रश्न होता, ते आपला प्रकरणावर आपण खूप याच्यावर काम केलेलं आहे, काय सांगणार याच्यावर?
आता मी जसं तुम्ही सांगितलं, मी आज आलो नाही आहे, मी लोकांची सेवा करत आलो आहे, समाजसेवक होतो, आता नगरसेवक व्हायचं आहे. महिलांसाठी आंदोलनं केले, मुलांसाठी आंदोलन केले, शाळेसाठी आंदोलन केले, उत्तर भारतीयांसाठी आंदोलन केले, मुस्लिमांसाठी आंदोलन केले. मी जात धर्म न बघता, तो कोणत्या प्रांताचा आहे ते न बघता लोकांसाठी सेवा केलेली आहे. तर आज मला लोकांची गरज आहे. लोकांनी जर मला संधी दिली तर आतापर्यंत जो विकास नाही झाला तो विकास करून दाखवेल मी.
आपले जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये मुख्य समस्या काय आणि त्याच्या आपण डेव्हलपमेंट प्लॅन आपला कसा आहे?
मुख्य समस्या हेच आहे की आमच्याकडे ट्रॅफिकचा विषय आहे, रस्ते आहेत, खड्ड्यामध्ये रस्ते आहेत की रस्त्यामध्ये खड्डे आहेत, हा आम्हाला मोठा पडलेला प्रश्न आहे. रस्ते नाही आहेत, अ, महिलांसाठी शौचालय नाही आहेत, शाळा नाही आहेत आणि जे चाळीमध्ये स्लम एरियामध्ये लोकं राहतात त्यांना सारखी सारखी म्हणजे अधिकारी बदलला की नोटीस येणार, त्याच्यात म्हणजे बांधकाम घर तोडायची नोटीस येणार.
हं.
तर त्यांना मी एस आर ए आणि क्लस्टर डेव्हलपमेंट अंतर्गत त्या लोकांना एक पक्के त्यांच्या, अ, घर मिळवून देईल. आणि गटारं नाही आहे तिथे, वॉटर लॉगिंगचा प्रश्न आहे आणि मेन तर या लोकांना प्यायचं पाणी नाही आहे.
आपण एक मुख्यालयामध्ये एक महानगरपालिका मुख्यालयाच्या समोर एक आंदोलन केले होते, त्याच्यामध्ये एक महिलाचा विषय होता, तिच्यावर महा महापालिकेने कारवाई केली होती, त्या विषयावर काय सांगणार?
तो विषय असा होता की एक, अ, दलित महिला होती, तिचा एक छोटा रोजगार होता म्हणजे फेरीवाला टाईप, तर तिच्यावरती महानगरपालिकेने कारवाई केली. तर फेरीवाल्यांचा मोठा प्रश्न आहे की फेरीवाले बसणार कुठं, ते काय गांजा विकतात, दारू विकतात, नाही पोटा पाण्यासाठी काहीतरी करतात ते, तर त्यांना एक रोजगार नाही. तर त्या लोकांना मी एक हक्काची बाजारपेठ मिळवून देईल. आणि महानगरपालिका जो दुजाभाव करते, गरिबांना वेगळा आणि श्रीमंताला वेगळा, हा दुजाभाव मी होऊ देणार नाही.
मॅडम, आपण काय सांगणार?
अ, मी आज गो ही म्हणजे हेच सांगेन की आजकालची जी युवा पिढी आहे तर ती जास्त सोशल मीडिया ॲडिक्टेड आहे आणि सगळ्यांना आजकाल राजकारण काय आहे किंवा पॉलिटिक्स काय आहे अ, ते माहिती पडत चाललं आहे, कारण सगळ्या गोष्टी ओपनली बोलल्या जातात सोशल मीडियावर. मी दोन दिवसाआधी एक व्हिडिओ बघितला होता की एक मुलगी होती, तिने व्हिडिओ काढलेला, ती रॅलीमध्ये जात होती आणि ती बोलली होती की पाच पाच सौ का सवाल है भाई, रॅली में आना पडेगा. तर असं आजकालचं राजकारण आहे की पैसे देऊन माणसांना बोलवतात, अ, रॅल्या काढतात आणि चुकीचं आहे हे. तर आपले जे अपक्ष उमेद उमेदवार आहेत रोहितदादा ससाणे, ते असं काहीच करत नाही. आम्ही इथे जेवढे पण जण आहेत, आम्ही असं त्यांनी आम्हाला पैसे देऊन बोलवलं आहे अशातला भाग नाही आहे. त्यांचं काम बघून आम्ही त्यांच्यासाठी आलेलो आहे. तर सगळ्या जनतेने त्यांचा नक्की विचार केला पाहिजे, त्यांना एकदा संधी दिली पाहिजे.
मॅडम, आपण काय सांगणार?
मी असं सांगेन की अ, त्यांनी अ, अपक्ष उमेदवार आहेत, त्यांना संधी दिलं पाहिजे आणि ते नक्की संधीचं सोनं करतील. आणि असं बोलतात की पुस्तक जो वाचतो त्याचं मस्तक सुधारतं, तर पुस्तकाला मत दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
मॅडम, आपण सांगा, रोहित ससाने काय काम केलेलं आहे?
खूप चांगलं केलंय त्यानं, आतापर्यंत तर खूप चांगलं केलंय, इथनं पुढं पण तो करेल.
आप क्या बोलेंगे?
ठीक है, रोहित ससाने जिताने की उम्मीद है.
हम्म.
अच्छा काम करते हैं, एक चांस तो मिलना चाहिए. अच्छे हैं, पढ़े लिखे शिक्षित हैं, बच्चे को भी पढ़ाते हैं यहाँ क्लासेस में, तो अच्छे ध्यान देते हैं. हम लोग को पूरा विश्वास है कि अच्छा काम आगे करेंगे ऐसा.
हम्म. ससाने जी के बारे में क्या बोलना चाहेंगे आप?
ससाना जी के बारे में यही बोलना चाहते हैं कि जो है आज से जो है छः सात साल कम से कम हो गया हम लोग को साथ में काम करते हुए। जो है इतना अच्छा काम हम लोग अपने एरिया में किए हैं, उस हिसाब से हम लोग को जो है जीत के आना चाहिए।
आपण भाऊ सांगा,
दादा तर आलेच पाहिजेत.
काय काम केलेलं आहे की काय आला पाहिजे?
कामं तर बरीच केलीत त्यांनी, सांगण्यात कमी आहेत ती.
बाकी लोक पण येत आहे, तो पण बोलतो की आम्ही काम केलेलं आहे.
यांनी पण कामं केलेली आहेत, त्यांनी पण केलेत.
आपली मुख्य समस्या काय कुठल्या क्षेत्राची?
समस्या तर रस्त्यावरचीच आहे, रोड.
रोड मा- जे मा- महानगरपालिकेमध्ये आपण अं, हे केले नाही का, त्याच्यावर काय कारवाई होत नाही का?
कारवाई तर चालूच आहे ना, पण झालेच नाही तर त्याला कोण काय करणार?
हम्म.
म्हणून हा पर्याय आहे ना आता शेवटी.
हम्म. आपण काय सांगणार?
माझ्या मनाने काही युवा उभा राहिला आहे, त्यांनी मतदान मुकालाच करावं फक्त. असे येऊन कितीतरी लोक येते जाते, पण काही जनतेचं काम करीत नाही. एकच म्हणजे मुकाला सगळ्या पब्लिकला माझं सांगणं आहे, त्यांनी व मुकाला द्यावा ही माझी.
आपण काय आवाहन करणार लोकांमध्ये, लोकाला?
लोकाला काय, लोकाला आव्हान करायचं की त्यांना पण माहीत आहे, लोकांनी बघितली त्यांची कामं, असं आहे.
चला.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.